हे दूध घे पुन्हा. नंतर पुन्हा दोन पद्या शुद्ध पाणी घालायचे घे. पंचामृत स्नानानंतर शुद्ध उदक स्नानम. मुरुडं विनायकमणं चिंतामणिं स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं मोराञ्जन संस्थितो कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावर नन्नमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मा पातु सरस्वती भगवती.
कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान.
लग्नं सुदरन्त देव तारा.
पिसा पिसा पोरी बाईक गेला त्यांच्या.
वर्ल्ड कप पहिले कोण जिंकतात?
श्रीकृष्ण परमात्मने नमः. फोन मारा.
काय आम्ही वड्डे नाही घरात सकयल पडिला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाडो मुरुडं विनायकमढं चिन्तामणिं स्तेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं.
या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा मंगलं शुभमुहूर्त सावधान.
राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामाणास्ति परायणं वरदरं रामः सदासोऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा भवतु मे. राममुद्रा सुमङ्गल.
सावधान.
हार घाला वरती.
गोविंदा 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 गोविंदा.
उजव्या हाताखालून टावेल घ्या.
आत्मजं सुवरदं विघ्नेश्वरं उदरभाणा गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती पुत्र सरिता पूर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुदिनं देवता. नमस्कारान् समर्पयामि. अनंत समर्पे अक्षतां समर्पयामि.
शिवा शेटगावकर.
नमस्कारान् समर्पयामि. समर्पयामि. हस्तप्रक्षालनं
रामो अभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे. कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान.
स्टार्ट करा.
हर हर बाबा. नारायणाय नमः स्वाहा. माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमः. विष्णुनाय नमः. नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. महावस्त्रं नमस्कारान् समर्पयामि.
हांव रोशन शेडगांवकर. आमी वर्सा ह्या तुळशीच्या लग्नाक आमी ही जोडया धाडटा, उपास धरता आनी जोडया धाडटा. व्हड येवन पुजा करता आनी ही आमकां पेटोवन दिता आनी आमी ही जोडया ही अशी पेटयता.
सबन उपास असता, सबन दीस तुमचो?
सबन दीस, 3 दीस उपास आसता आमचो.
3 दीस.
दसमी पासून सुरवात आमची उपाशी.
म्हणजे
वाटी आमची 365 असते, 365.
365 वाटी.
हय.
नमस्कार. सध्या तुळशी विवाहाचा त्या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी या ठिकाणी आम्ही प्रत्येक घराघरामध्ये अशा प्रकारचा हा दिवाळी नंतर हे आपला तुळशी विवाहाचा जो कार्यक्रम आहे तो घरोघरी आम्ही साजरा करतो आणि यासाठी सगळी लहान मुलं, लहान मोठी सगळे घर त्या ठिकाणी मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्यानंतर मग या ठिकाणी हे चिरमुरे जे आहेत त्याचं वाटणं किंवा काहीतरी खायला वगैरे, प्यायला वगैरे अशा प्रकारचे काही पदार्थ हे त्या ठिकाणी स्वखुशीनं दिले जातात आणि त्यामुळं हा एक जो आनंद आहे हा द्विगुणित होतो त्या ठिकाणी. तसंच त्यानंतर मग शेवटी सुरुवात जशी आमच्या ठिकाणी लाडोबा देवस्थान आहे त्या ठिकाणी सुरुवात होते, तर शेवटी मग तसंच लाडोबाकडेच रात्री सगळे तीनही वाड्याचे लोक त्या ठिकाणी चिरमुरे घेऊन येतात त्या ठिकाणी आणि मग त्या ठिकाणी सार्वजनिक गाऱ्हाणं होतं आणि मग ते चिरमुरे सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटले जातं आणि मग प्रत्येकाच्या घरामध्ये हे सगळे लोक जातात आणि ते चिरमुरे जे आहेत ते चिरमुरे त्या ठिकाणी प्रसाद म्हणून घेऊन आपापल्या घरी घेऊन जात असतात. आणि या तुळशीविवाहाच्या या या कार्यक्रमामध्ये सुद्धा ज्या सुवासिनी आहेत त्या सुवासिनी त्या ठिकाणी हा त्या ठिकाणी जे व्रत करतात तर त्या व्रताच्या ठिकाणी हा त्या ठिकाणी अशा ठिकाणी ही सांगता त्यांची होत असते, ते पूजन वगैरे करतात. तसंच त्या ठिकाणी ज्या आपल्या ज्या सुवासिनी आहेत त्या सुवासिनी उपवास वगैरे करून व्रत करून त्या ठिकाणी जी जोडी प्रकार जो असतो तो जाणं तर ते जे आहे ते त्या ठिकाणी ते कार्यक्रम जाहीर तो कार्यक्रम करतात आणि मग त्याच्यानंतर मग ते उपवास वगैरे सोडत असतात.